जिल्हा परिषदेचा कर्मचारी कल्याण निधी कुठे खर्च करावा यासाठी लवकरच उपमुख्य कार्यकारी अधिकारी छाया शिसोदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात येणार आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांकडून कर्मचारी कल्याण निधी उपक्रमांतर्गत 2001 ते 2008 या काळात 2 कोटी रक्कम जमा करण्यात आली. त्याचं व्याज 3 लाख रुपये झालं असून या निधीची रक्कम कुठे खर्च करायची या संदर्भात प्रशासन आणि कर्मचारी संघटनाच्या पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच पार पडली. पाल्यांचे करिअर गायडन्स, वैद्यकीय मदत करण्याकरता चर्चा झाली. संपूर्ण निधी संदर्भात लवकरच निर्णय घेण्याची अपेक्षा आहे. जिल्हा परिषदेच्या सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांनी आपापल्या पगारातून दरमहा विशिष्ट रक्कम जमा करून कर्मचारी कल्याण निधी संकलित करण्यात आला. या कामास 2001 मध्ये सुरुवात करण्यात आली होती. वर्ग 4च्या कर्मचाऱ्याच्या पगारातून दरमहा 10 रुपये तर वर्ग 2 कर्मचाऱ्याकडून 20 रुपये यासाठी कपात करण्यात आले. 2008 अखेरपर्यंत 2 कोटी 33 लाख रुपये जमा झाले होते. परंतु ही रक्कम कुठे खर्च करायची असा प्रश्न होता. कर्मचारी हितासाठी ही रक्कम खर्च करण्यात यावी अशी मागणी कर्मचारी संघटनांनी केली होती. मात्र अजूनपर्यंत अंतिम निर्णय घेण्यात आला नाही. उपमुख्य कार्यकारी अधिकारी छायादेवी शिसोदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन यावर निर्णय घेण्यात येणार आहे.
29 seconds.